जालन्याच्या मठ तांडा गावाजवळ झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू. अपघातात अठ्ठावीस प्रवासी जखमी. सोळा प्रवाशांना उपचारासाठी जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविले. सात प्रवाशांवर अंबड उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. सहा ते सात रुग्ण जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. राजेंद्र पाटील यांची माहिती. अंबड उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भीमराव दोडके यांची माहिती. जालन्याच्या मठ तांडा गावाजवळ झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला आहे. राज्य परिवहन मंडळाची बस डी बीडहून अंबडच्या दिशेने निघाली होती. यावेळी मोसंबी वाहतूक करणारा आयशर ट्रक आणि बसची समोरासमोर धडक झाली. यात सहा जण जागीच मृत्यू झाले, तर अठ्ठावीस प्रवासी जखमी झालेत. अपघातात जखमी झालेल्या अठ्ठावीस प्रवाशांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. पाच ते सहा प्रवाशांना उपचारासाठी जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवले असून अंबड उपजिल्हा रुग्णालयात सध्या सात जणांवर उपचार सुरू असल्याची माहिती अंबड उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भीमराव दोडके यांनी दिली आहे. सहा ते सात रुग्णांना जालना येथे जिल्हा सामान्य वेळेत हलविण्यात आले असून त्यांच्यावर तज्ज्ञ डॉक्टरमार्फत उपचार सुरू असल्याची माहिती राजेंद्र पाटील यांनी दिली आहे.
आपल्याकडे दाखल झालेली आहे आणि कशा पद्धतीने उपचार चालू आहे?
हा, या ठिकाणी अंबड तालुक्या येथे मठ पिंपळगाव जवळ एक बस आणि आयशरचा ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये अ, काही रुग्ण अंबड उपजिल्हा रुग्णालय येथे भरती केलेले आहे, परंतु काही जे गंभीर डोक्याला मार वगैरे लागलेले रुग्ण आहेत ते जिल्हा रुग्णालय जालना येथे त्यांनी अ, संदर्भित केले. आतापर्यंत सहा ते सात रुग्ण या ठिकाणी आणलेले आहे ॲम्ब्युलन्सच्या एकशे आठच्या माध्यमातून आणि आणखी चार पाच येण्याची शक्यता तिथल्या माहिती प्राथमिक माहितीवरून समजलेले आहे. या ठिकाणी जिल्हा रुग्णालयामध्ये आमचे सर्व डॉक्टर्स, तज्ज्ञ doctors, surgeons, orthopaedicians, staff nurse सगळे या ठिकाणी अ, धावून आलेले आहे आणि सर्वांना व्यवस्थित ट्रीटमेंट, सर्वांना जखमीचे उपचार आणि सलाईन इंजेक्शन देऊन स्टेबल करण्यात आलेले आहे. मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना.